नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिका तेजोनिधी सुभाषचंद्र याचा चौदावा भाग सादर करत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की नभोवाणी केंद्र स्थापनेपर्यंत सुभाषबाबूंच्या प्रगतीचं पाऊल पडलेलं आहे आणि अखंड प्रयत्न चालूच आहेत. त्यानंतर उत्तर आफ्रिकेतून तीस युद्धबंद्यांची पहिली तुकडी येणार आहे अशी बातमी कळाली आणि सुभाषबाबूंना अत्यंत आनंद झाला आहे. या सैनिकांना बाबूजी भेटले. सुभाषचंद्र बोस आणि इथे सैनिकांच्या नजरांमध्ये प्रचंड आश्चर्य दाटले. सुभाषबाबूंनी या सैनिकांशी संवाद साधला. अगदी साधे शब्द, साधं वागणं, सैनिकांबद्दलची आस्था आणि अखंड खळाळणारा कळकळीचा निर्मळ झरा यांच्या दर्शनानं सैनिकांच्या डोळ्यात आपुलकीचे भाव दाटलेत. या सैनिकांशी बोलताना वारंवार सुभाषबाबूंना भरून येते. अर्थातच प्रतिसाद उत्तम मिळतोय. यानंतर जिंकायची आहे ॲनाबर्ग इथली छावणी. इथं दोन हजार सैनिक आहेत. त्यांच्याशी संवाद साधायला आधी आबिद हसन आणि भदेश भादुडी गेले. या दोघांना अत्यंत कुचेष्टा, टिंगल, टोमणे, विखार, अविश्वास हे सगळं फार मोठ्या प्रमाणावर सहन करावं लागतंय. कारण हे जे सैनिक आहेत त्यांची गैरव्यवस्था आहे. त्यांचं कित्येक महिने कोणी ऐकत नाही आहे. हे हिंदी रक्त आहे आणि ब्रिटिशांसाठी लढायला आले. त्यांना ब्रिटिशांनी फक्त वापरून घेतले. पराभवानंतर ते जर्मन कैदी बनलेत. सगळीकडे अन्याय, अत्यंत कोरडी वागणूक आणि बळीचा बकरा बनवणं, वेगळं खाणं, वेगळं हवामान, अंधारलेलं भविष्य, छळ छावणीची भीती यांनी हे सैनिक घाबरलेले, वैतागलेले आहेत. त्यातून प्रचंड अविश्वास निर्माण झाला आहे. त्यातून बेफिकिरी आली आहे आणि गुलामीची वागणूक सहन करावी लागल्याने कोणावर तरी हुकूमत गाजवावी अशी खोल भावना त्यांच्यात रुजली आहे. अनेक नकारात्मक भावनांनी, निराशेनं हे सैनिक वेढले गेलेत. ते मुळीच प्रतिसाद देईनात. त्यांना वाटे हे लोक जर्मन भाडोत्री आहेत, जर्मनांचे हेर आहेत. सुभाषबाबूंच्या नावाखाली हे आपल्याला फसवतायत. सुभाषबाबू इथे आहेत ही त्यांच्या कल्पनेपलीकडचीच गोष्ट आहे. ते यथेच्छ टिंगलटवाळी करू लागले. पूर्वग्रहानं पछाडलेल्या, अपमानित, शिव्या देणाऱ्या या ब्रिटिशांच्या बाजूनं लढायला आलेल्या सैनिकांना हिंदुस्थानचं स्वातंत्र्य सैनिक बनवणं ही अशक्यप्राय अशी गोष्ट आहे. ते काही ऐकूनसुद्धा घेईनात. त्यांच्यातून फिरताना सशस्त्र जर्मन सैनिक घ्या, धोका आहे असं जर्मन अधिकाऱ्यांनी सांगितलं सुद्धा. पण मग दुरावा आणखीनच वाढला असता. ही तर आपलीच माणसं, कधीतरी ओळख पटेल अशी चिकाटी ठेवून निष्ठावान भादुडी आणि हसन पुन्हा पुन्हा प्रयत्न करतायत.
बराच काळ यश मिळालेलं नाहीये. पूर्वग्रहानं पछाड पछाडलेली मनं साफ व्हायला तयारच नाहीयेत. निराशेनं वेडी झालेली मनं काही आशादायक घडेल हे मानायलाच तयार नाहीयेत. काय अवस्था केली आहे बघा ब्रिटिशांनी आपल्या सैनिकांची. शेवटी भादुडी आणि आबिद हसननी काय करावं? इरेला पेटून ते या सैनिकांमध्येच राहायला गेले. त्यांच्याबरोबर जेवू लागले, त्यांच्या गैरसोयी हेही आनंदाने सोसू लागले. आणि मग हळूहळू घोर अविश्वासाचं रूपांतर विश्वासात होऊ लागलं. आपल्याबरोबर गैस गैरसोयी आनंदानं सोसणारे तेच असतील जे खरंच आपले असतील. हे जर्मनीचे भाडोत्री सैनिक नव्हेत, अरे हे तर आपलेच देशबांधव, आपल्या सुभाषबाबूंचे हे लोक. हळूहळू वागण्यात बराच फरक पडू लागलाय. वातावरण बदलायला सुरुवात झाली आहे. आणि मग सुभाषबाबूंना निरोप गेलाय, आता या. अठरा जानेवारी बेचाळीस सुभाषबाबू भेटायला येणार. सैनिकांमध्ये एकच आश्चर्य, आनंद. मिळेल ती पानं घेऊन सजावट केलीये. शिव्यांच्या जागी शब्दशः फुलं आली आहेत. आपले सुभाषबाबू येणार, आपले सुभाषबाबू. पण इतकं सगळं सरळ घडू द्यायला ब्रिटिश सैनिक कसे तयार होतील? त्यांनी हिंदी सैनिकांना दमदाटी सुरू केली. सुभाषबाबूंना जाऊन मिळाल तर हिंदुस्थानात तुमची बायका पोरं मारून टाकू. काही अडदांड निगरगट्ट हिंदी सैनिकांनाच घेऊन ते छळछावणीत फिरू लागले. सुभाषबाबू आले. एकच आनंद उसळलाय. पण ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या भीतीनं तो व्यक्त व्हायला धजावेना. अखेर कोणीतरी घोषणा दिलीच आणि मग सुभाषबाबू की जय. एकच आनंदोत्सव उसळला. सुभाषबाबूंच्या भाषणात अडथळे आणण्याचे अगदी निकराचे प्रयत्न झाले. पण सुभाषबाबू चिकाटीने स्वर वाढवत राहिले. त्यांच्या शब्दातली तळमळ, कळकळ सैनिकांच्या काळजाला भिडली. त्यांची सच्ची देशभक्ती मनामनात पोचली आणि परिवर्तन झालं. वातावरणच बदलून गेलं. मोकळेपणानं, साधेपणानं, संवाद साधण्याच्या हातोटीनं, प्रेमानं सुभाषबाबूंनी सैनिकांना जिंकले. एकामागून एक छावण्या मिळत चालल्या आहेत. आपल्या महाराष्ट्राची मराठा रेजिमेंट तीही येऊन मिळाली. सैनिकांनी धीटपणाने प्रश्न विचारले. दिलखुलासपणे, मित्रत्वाने सुभाषबाबूंनी उत्तरं दिली. अरे सर्वांचं कार्य आहे, मिळून सारे करूया, मातृभूमीला मुक्त करूया. सुभाषबाबूंच्या या शब्दामध्ये आपली जान ओतायची असं सैनिकांनी ठरवलं. आणि अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत कठीण संघटन कौशल्याचा जिथे अगदी कस लागला असं यश मिळालं. हे सगळं मुद्दामहून इतक्या विस्तारानं का सांगितलं, तर एक एक माणूस मिळवायला, त्याला लढतं करायला सुभाषबाबूंना, त्यांच्या माणसांना किती किती सहन करावं लागले, किती कष्ट पडलेत, किती कौशल्य पणाला लागले हे कळावं म्हणून. ठिकठिकाणाहून असे हजारो सैनिक मिळत चाललेत.
आता सैनिकांचं प्रशिक्षण केंद्र उभारायचं आहे, कारण सुभाषबाबूंना वास्तवाचं भान आहे. आधुनिक शस्त्रांनी प्रबळ अशा ब्रिटिश सेनेशी टक्कर घ्यायची आहे. त्यामुळं प्रशिक्षण केंद्राची व्यवस्था करण्यामध्ये सुभाषबाबू मग्न झाले आहेत. तेवीस जानेवारी बेचाळीस, सुभाषबाबूंचा पंचेचाळीसावा वाढदिवस त्यांच्या इच्छेविरुद्ध लोकांनी आनंदपूर्वक साजरा केला आहे. मागच्या तेवीस जानेवारी एक्केचाळीसला सुभाषबाबू काबूलची खडतर वाट दऱ्याखोऱ्यातून शोधताय शोधत होते. एक वर्षात अत्यंत आश्चर्यकारक तडफ दाखवून हिंदुस्थानच्या वाटेवर चालण्यासाठी ते आता तयारी करू लागलेत.